Ahilyanagar जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील वडाळी येथे रस्ता लूट करणारी टोळी 11,10,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील खेडकरमाळा येथील रहिवासी कार्तिक मिसाळ यांनी फिर्याद दिली की ते 8 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास वडाळी रोडला लोखंडे मळ्याच्या टेकडीवर श्रीगोंदा येथे जात असताना त्यांना गाडीला एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी आडवी लावून गुप्तीचा धाक दाखवत त्यांच्याकडील 2,80,000 रुपये किमतीचे 37 ग्रॅम सोन्याचे दागिने, 2 मोबाईल बळजबरीनं चोरून नेले. संबंधित घटनेबाबत श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला. संबंधित गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना दिलेल्या आदेशानुसार त्यांनी पोलीस पथक तयार करत गुन्ह्यातील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करत कारवाई कामी पथकास रवाना केलं. पथकाने संबंधित घटना ठिकाणी भेट देत फिर्यादीकडून आरोपीच्या वर्णनाची माहिती मिळवत तसेच घटना ठिकाणचे आजूबाजूच्या रोडचे CCTV footage तपासून आरोपीबाबत माहिती संकलित केली. संबंधित गुन्हा प्रथमेश शिंदे आणि त्याचा साथीदार यांनी केल्याची माहिती मिळाली. माहिती काढत असताना पथकास संबंधित आरोपी त्याच्याकडील गुन्ह्यात वापरलेल्या कारनं पारगाव फाटा श्रीगोंदा येथे येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने माहिती आधारे संबंधित ठिकाणी जाऊन सापळा रचून थांबले असता 2 कार पारगाव फाट्याकडे येताना दिसल्या. पोलीस पथकाने कार अडवत कारमधील इसमांना नावगाव विचारलं असता त्यांनी अनिकेत उकांडे, प्रथमेश शिंदे, विजय देशमुख अशी नावं सांगितली. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत विचारणा केली असता प्रथमेश शिंदे यांना सांगितलं की हा गुन्हा माझी मैत्रीण मयुरी पाटील, बंडू उर्फ सागर साळवे, प्रतीक धावडे यांनी मिळून गुन्हा केल्याची कबुली दिली. तर आरोपींच्या ताब्यातून गुन्ह्यातील मोबाईल फोन, गुन्ह्याच्या वेळी वापरलेली 2 कार असा एकूण 11,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. संबंधित आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध यापूर्वी अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यात गुन्हे दाखल आहे. ताब्यातील आरोपींना गुन्ह्याच्या तपासकामी श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून श्रीगोंदा पोलीस अधिक तपास करतायत. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी ही कारवाई केली आहे. Bureau report, news today 24, Shrigonda, Ahilyanagar.